Guys, good evening. बघू शकता आमची तयारी स्टार्ट झालेली आहे विसर्जनाची. आम्ही कुर्तेच घेतले आहेत असे व्हाईट कलरचे विसर्जनासाठी. हा माझा चिकनचा कुर्ता आहे, बघू शकता त्याच्यावरती वर्क केलेलं आहे कसं छानपैकी. आणि
हाय, चला विसर्जनाला या बॉम्बे डाईंगच्या राजाला सर्वांनी.
काय खरं नाही ह्याचं, हिरो बिरो बनून जातोय.
माझा तुम्ही लुक बघू शकता. जय श्रीराम. I card कुठे ठेवलं?
पहिल्यांदाच एवढा तयार बियार होऊन चाललाय. कोण येणार आहे काय?
हो, ही काय समोर आहे ना येणारी, तिनेच घेतलंय सर्व आणि स्वतःच विचारते कोण येणार आहे काय. बघा.
मी एवढा असं तू नवरा कधी बनत नाही म्हणून म्हटलं तेवढं चकाचक
हो काय ठेवलंय नाही काय.
पसारा बघितलं किती करून ठेवलाय, एवढंसं सांग घातलंय. आणि तर ह्याचं चालू आहे तयारी.
I card कुठे ठेवलं? I card
मला काय माहिती. सो तुम्ही भेटा थोड्या वेळात, आपण तयारी करतो आहे. आम्ही आमचा फायनल लुक दाखवू आणि खाली कोण कोण भेटतं ते दाखवू. चलो बाय बाय. रुद्राला पण दाखवायचं आहे, रुद्राने पण छान घातलेत कपडे. सो भेटू थोड्याच वेळात.
2000चा कुर्ता घेऊन आला तो विसर्जनासाठी.
विसर्जनासाठी एवढे आज खरेदी केली आहे, तयारी केली आहे.
हा रुद्राचा गमछा आहे, त्यांना पण जय श्रीराम करायचा आहे आज. भेटूया.
दाखव तुझा बॅच.
बघा बॉम्बे डाईंगच्या राजाचा बॅच आहे.
बॉम्बे डाईंगचा राजा,
थोड्याच वेळात विसर्जन चालू होणार आहे.
आमचा राजा
कार्ड आहे.
पावसकर. बघू शकता माझी तयारी झालेली आहे ऑलमोस्ट. सो माझं असं ड्रेसिंग आहे. तर आपण चाललो बाप्पाच्या विसर्जनाला. हे गजरासुद्धा लावला आहे मोगऱ्याचा आणि सगळ्या ज्वेलरी पण घातल्यात. सो बघू शकता. Bye bye guys. बघू शकता रुद्रा आला आहे. सो तुम्हाला मी रुद्राचा लुक दाखवते. बाबडे दाखव. वाव, किती सुंदर दिसतोय बघा कुर्ता, श्रीरामचं हे बॉम्बे डाईंगचा. चष्मा वर कर, वर कर बच्चा, तुझा लुक दाखव. स्मार्ट दिसतोय पोरगा.
एक सेकंड.
हा खोडू आहे.
हाय गाईज, आता आम्ही आलोय विसर्जनासाठी. आता बघू की काय आता आज विसर्जन आहे, तुम्हाला कसं वाटतं?
बांधून ठेवा त्याला. हाय,
बाप्पा जात आहेत आपले.
चाललेत पण काय करणार.
आणि हे आपले बाप्पा आहेत
पोराला आम्ही विरुद्ध पक्ष नाही, आम्ही एकच पक्ष, एकच पक्ष, एकच पक्ष.
आपले.
मग तुम्ही नवऱ्याला सोडून घातला.
एवढं
नाही
बाप्पा जातात आपले, तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, दुःख होत आहे, चांगलं वाटत आहे, खूप हर्ट होत आहे.
चांगलं वाटतंय.
बाप्पा एवढा दिवस राहिले आणि जात आहे, त्यामुळे खूप असं भरून आलं आहे, खूप हर्ट.
एक रूप असतो तो एकदा सुंदर.
बाप्पाच्या चेहऱ्यावरती तुम्ही बघू शकता झूम करून, तो नर्वस झालेला आहे, त्याला जायचं नाहीये.
आपल्यासोबतच आहेत ना असं.
हे बघ, हे आमचे ते पप्पा आणि हे पप्पा.
<laughs> आणि इथे व्हाईट वर्सेस येलो चालू आहे. इथे खूप जण येलो आहेत आणि इथे फक्त 2-3 जणीच व्हाईट घालून आहेत, जे मामी
असं काही नाही आहे, मेजॉरिटी व्हाईटची जास्त आहे.
हा ते बॉईज मध्ये, गर्ल्स मध्ये येलो
हा, आम्ही त्यांच्या पक्षाच्या, ह्यांचं ते वेगळंच काहीतरी.
ऑरेंज.
ओय ओय नाही, ह्यांचं कधी वेगळं, तुम्ही पिवळा आम्ही व्हाईट, हे आमचं तिसरं ऑरेंज.
तिथे आपले बाप्पा आता नर्वस झालेत, कारण का विसर्जन एवढे दिवस आम्ही मस्त खेळलो बिळलो आणि आता जात आहेत. इथे सगळे आता विसर्जनासाठी थांबले आहेत. तिथे ऑलमोस्ट तयारी झालेली आहे सगळ्यांची आणि आता इथून बाप्पा जाणार आपले. इथे आपले मेकअप आर्टिस्ट प्लस मग मेकअप जा तिथे, असे काय करते,
डान्स करायची तर खूप इच्छा आहे, पण काय आहे, व्हायरल वगैरे झालेलं आहे, तब्येत खराब आहे आमच्या दोघींची पण.
चालू नाही झाले अजून. पेशंट ही होती त्या दिवशीपर्यंत, आता ही पण झाली.
अशी शांत बसावं असं वाटतंय, कारण बाप्पा पण आपले चालले, पण जसं आता आवाज
शांत नाही बसायचं,
जसा आवाज सुरू होईल तसं आमच्यात पण
एनर्जी येईल. बोला अजून.
आणि असं म्हणायला गेलं तर आज हॅपी पण आहे आणि आम्ही सॅड पण आहे. जास्त करून खूप दुःखी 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 मन वाटतंय आमचं, कारण आमचे बाप्पा चाललेत. आम्ही ह्या सणाला खूप वर्षभर थांबत असतो आणि कळूनच नाही गेलं की कधी बाप्पा आले आणि गेले. हो, रुटीन होतं आमचं असं.
रात्रपर्यंत 2 वाजेपर्यंत इथेच असायचं, आता घरी जाऊन झोपा गप्प. गाईज आता आम्ही निघालोय. आता आम्हाला इथून, आम्ही तिथे बसलेलो तर तिथे बोलले की बाहेर या, because आता बाप्पांना आम्ही असे टर्न मारून इथून आणणार आणि इथं उभा करणार आणि मग थोड्या वेळान डान्स करणार आणि मग बाप्पा पुढे जाणार. तो आम्ही इथे आता सगळे उभे आहेत. ही टोपी मला माझ्या भावाकडून भेटली, जी मला खूप छान दिसते.
मोरया मोरया बाप्पा.
आमचा हवा नाही, हवा कमी आहे.
गेला असेल.
कसा आहे समोसा?
हे पहा, आम्ही आता समोसा खात आहे, नंतर बिर्याणीचा भेट आहे. समोसामध्ये भाजी टाकली की नाही का अजून कळालीच नाही.
पण समोसेचा आकार त्रिकोणी आहे वाटतं, त्रिकोणीच आहे ना?
बघा, तुम्ही आकार बघितलात का कसा आहे, का पापडी दिली आहे ते बघा.
बघा बघा, समोसा बघू शकता तुम्ही.
चला, गाड्या यासाठी येतात, कृपया करून आपण तिकडे जावे.
आता रात्रीचे वाजले आहेत 2, किती वाजले? 2:30 वाजले, 2 वाजल्यात. तर आम्ही 60 लाखाच्या गाडीमध्ये बसलोय. ओ गॉड, माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा मी या गाडीमध्ये बसली आहे. सो आणि 60 लाखाच्या गाडीमध्ये 7 लोकच बसले. सो गाडी तुम्हाला दाखवतो, एकदम ओपन गाडी आहे, मजा आहे. कशी वाटते गाडीमध्ये बसून? खुल्ला खुल्ला. हे बघा, हा जो ओपन टेम्पो, हा आहे, काय टेम्पोच बोलतात ना याला, ट्रॉलर मध्ये आम्ही बसलोय. सो लाईफचा हे पण एक्सपिरियन्स घेतला आम्ही.
आमचा गणपती पुढे गेला आहे, आम्ही आता जातोय मागून त्यांच्या.
गणपती बाप्पा
फोर व्हीलर मधून जातात दर दर दिवशी. आता या गाडीचं पण एक्सपिरियन्स किती?
आता तुम्ही 16 टायरच्या ह्याने जाताय, 16 टायर आहेत गाडी.
अरे या गाडीला 16 टायर, या गाडीला 16 टायर आहेत. आता पहिल्यांदा माहिती पडलं आम्हाला.
VIP लोक आहे.
आम्ही हा लोक VIP लोक आहेत. सो स्पेशल गाडी केली आहे यांच्यासाठी.
हा, इथे तुमच्या अजून VIP गाडी केली, टेम्पो, छोटा टेम्पो.
सो मजा येते.
हे पुढे आहेत का लोक अजून?
हा
हो, पोरं सगळी चालत गेली आहेत.
तर ह्या गाडीमध्ये पहिल्यांदाच बसलाय आहे, गाडीचा एक्सपिरियन्स घेतलाय.
वाट बघून बघून गेले चालत.
सो दाखवू आता आमच्या बाप्पाचं विसर्जन.
छोट्या टेम्पोत गेले पोरं सगळी.
काय बोलायचंय?
खूप सुंदर, खूप बरं वाटतंय, एन्जॉय करतोय.
<laughs> वेगळं वेगळं ना.
आपला सण. हा.
आपल्या बाप्पाला
हसबंडला सांगा मला ही गाडी घ्या, आता ती गाडी जुनी झाली, आता ती नको, ही वाली पाहिजे.
16 चाकीच्या गाडी घ्या मला आता.
हा. चला भेटू आता. आमच्या बाप्पाचं विसर्जन बाकी आहे. आता ऑलमोस्ट आम्हाला सकाळ 3-4 वाजतीलच, तर दाखवू तुम्हाला विसर्जन. भेटू थोड्याच वेळात. Bye bye.
Experience तुम्ही हे केला असता, घरी गेला असतात तर.
बघा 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 कसं वाटतंय.
ती गेली ना, बाईक वरून गेली ना आनंदबाई.
ते जात होते भाऊजी पार्टीला.
बघू शकता गणपती वीणा घेऊन बसलेत. आणि मग गाडी खाली होती, आता गाडी एवढी प्रचंड क्राऊड बघा. 60 लाखाच्या गाडीमध्ये 60 जण आले.
60 माणसं, 60 माणसं.
मगाशी 7 होते, आता 7 आले.
ए हाय करा.
ए बाई,
गर्दी झाली. सो भेटू तुम्हाला थोड्याच वेळात. तर बघू शकता किती बेकार अवतार झालाय आमचा. पूर्ण माखलोय आम्ही लिटरली.
विसर्जन, विसर्जन लुक, विसर्जन लुक.
विसर्जन विसर्जन लुक. आणि आता वाजले आहेत 3:15 झाले आहेत.
तो आमचा बाप्पा दाखव आपला.
अजून आमचा नंबर लागला नाहीये, आता नंबर लागेल. तो बघ तिकडे आहे. अच्छा तो बघ ना. सो हे काय उडवलं का हातावरती?
ए नको, ते काय ते स्प्रे नको.
सो आता दाखवतो तुम्हाला आमचा बाप्पा तिथे बघा कशी लाईनीत मूर्त्या उभ्या आहेत. बघा आमची त्या बघा गणपती बाप्पा.
शाखेच्या बाजूच्या एक बिल्डिंग सारखं.
डोळ्यातून पाणी येते, बघू शकता. गाईज, बघू शकता तुम्ही डोळ्यामध्ये पाणी बाप्पाच्या.
एका व्यक्तीने स्टेजवरती यायचं आहे, पार्किंग झोनमध्ये.
गाईज, बघू शकता तुम्ही.
फायनली माझ्या बाबाला.
बघायचं इकडनं आपलं सगळे दिसणार बघ, बघ केवढे दिसतात. हे गायत्री.
हा मम्मी, अरे सॉरी, आई बोल. नाही, आम्ही इथे समुद्रावर आहो. बाबा आहे, मी आहे, मस्त पावसामध्ये दिसतोय.
झालं आहे गणपतीचं, बघू शकता तुम्ही.
लास्टची आरती केल्याच्यानंतर मी जातो. मी मंडळामध्ये परत जात नाही आणि मंडळामध्ये मला परत परत बोलत पण नाही.
सकाळी 5 वाजले आहेत, सकाळचे 5 वाजायला आले. बाय.